वाव, पाऊस पडायला लागलाय. आता आपण काहीतरी चटपटीत खायला करूया. त्यासाठी आमच्या टेरेसच्या गार्डन मधले 15 पानं आहेत. ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे लहान मोठी आहेत. आता ह्याला कापून घ्यायचे. ह्याला असं बारीक कापून घ्यायचे. आपण गेल्या वेळी आलूची वडी पाहिली होती. ही पण आलूचीच वडी आहे, पण ही वेगळ्या प्रकारने आपण बनवणार आहोत. हे आता झालेलं आहे. आता याला उभं पण कापून घ्यायचंय. ह्याच्यात एक वाटी बेसनचं पीठ घ्यायचंय. तुम्ही तुमच्या पानाच्या हिशोबाने क्वांटिटी कमी जास्त करू शकता. 1 चमचा तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ टाकल्याने हे क्रिस्पी होतात. थोडंसं ओवा खुसकरून, थोडीशी जिरं खुसकरून, थोडीशी हिंग, थोडीशी हळद. त्याच्यात 2 चमचे तेल घालायचे. चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट. एका भांड्यावर पाणी गरम करायला ठेवायचंय. हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचंय. ह्याला घट्ट मळून घ्यायचंय. ह्याला लागेल तसं पाणी घ्यायचंय. हे मळून झालेलं आहे. ह्याला थोडं तेलाचा हात लावून अजून थोडं मळून घ्यायचंय. हाताला तेल लावून असं हे गोळा करून घ्यायचंय. या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. हे झालेलं आहे. याला या भांड्यात वाफवून घ्यायचंय 15 मिनिटं आणि हे झाकायचे. 15 मिनिटं झालेलं आहे. आता याला काढून घेऊया. ह्याला थोडं गारू द्यायचंय. आता आपण हे कट करून घेऊया. तोपर्यंत एक कढई गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याला तेलामध्ये तळून घेऊया. ह्याला खरपूस असं तळून घ्यायचंय. हे झालेलं आहे. आता याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे करून घेऊया. हे झालं आपलं आलूची वडी तयार. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र. हे पहा किती क्रिस्पी झालेलं आहे. ह्याच्यावर तेल घातलं की हे छान दिसतात. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.